मुंबई इंडियन्सचा रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरूविरुद्ध पराभव झाला. आता मुंबई इंडियन्सचा पुढील सामना कोणासोबत, हा सामना केव्हा, कोठे आणि कोणत्या मैदानावरती खेळला जाणार आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, काल रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरू विरुद्ध मुंबई इंडियन्स या दोन्ही टीममध्ये हाय व्होल्टेज सामना पार पडला. यामध्ये रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरूने मुंबई इंडियन्सचा पराभव केला. ही मॅच घासून झाली, परंतु थोडक्यात रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरूने मुंबई इंडियन्सवर विजय मिळवला. तर मुंबई इंडियन्स या IPLमध्ये काही शानदार कामगिरी करू शकलेली नाही. त्यांनी 5 सामन्यामध्ये फक्त एका सामन्यामध्ये विजय आणि 4 सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांची टीम पॉईंट टेबलमध्ये 8व्या क्रमांकावरती आहे. मुंबई इंडियन्सचा पुढील सामना हा पॉईंट टेबलमधील टॉपची टीम म्हणजे दिल्ली कॅपिटल्स विरुद्ध 13 एप्रिल रोजी दिल्लीच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर 13 एप्रिलला मुंबई इंडियन्स विरुद्ध दिल्ली कॅपिटल्स हा सामना दिल्लीच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. आपणास काय वाटते, मुंबई इंडियन्स या सामन्यामध्ये विजय संपादन करून IPLमध्ये कमबॅक करेल का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.